गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेतच असणार. मी सकाळी उठले होते आणि खूपच थंडी वाजत होती, म्हणून मी मस्त अशी सकाळी सकाळ चुलीपाशी जाऊन बसले. आणि आमची प्रांजल बागा कशी दूध पिती, कारण का आमच्या प्रांजलला दूध प्यायल्याशिवाय राहतच नाही. मग त्याच्यानंतर आम्ही गोधड्या वगैरे भिजाय घेतल्या होत्या, कारण का मला गोधडी धुवायची होती, म्हणजेच बेडशीट. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं चला ग लोकेशन दाखवूया कसं काय आमच्या इथं कसं म्हणजे धुवायची वगैरे जागा आहे, कारण का रानाकडे सोय अशीच असते ना. त्याच्यानंतर आम्ही गोधड्या वगैरे धुतल्या आणि गोधड्या वगैरे धुवून झाले की भांडी वगैरे बघता ना किती आहेत तर, पण मी नाही घासली, माझ्या सासूबाईंनी घासली. कोणाकोणाच्या सासूबाई सकाळ सकाळ उठून भांडी वगैरे घासतात. त्याच्यानंतर माझ्या आंघोळीची मोरी. तुम्हाला सगळ्यांना वाटतं शुभांगीताई रील स्टार आहे, पण माझी परिस्थिती अशीच आहे. फॉलोअर्सवरून माणसाची परिस्थिती म्हणजे फॉलोअर्स जास्त असले म्हणून परिस्थिती खूप मोठी असते असे नाही. आम्ही पण दररोज अशाच ह्याच्यात राहतो. काय माझ्या घरी बंगला वगैरे नाही आहे, असं साधं सिंपल घर आहे. आणि कुणाकुणाला सकाळ सकाळ उठल्यावर दात घासायची सवय आहे का आंघोळीच्या टायमाला दात घासायची सवय आहे? काही क मला तर आंघोळीच्याच टायमाला दात घासायची सवय आहे. मी दात घासून चहा पित नाही कधीच. आणि त्याच्यानंतर खूप असा कचरा झाला होता, त्यामुळे तो कचरा पेटवून दिला सगळा. आणि त्यानंतर म्हणलं दात वगैरे घासून आंघोळ वगैरे केली आणि आरशासमोर जाऊन मस्त फॅरन लावली वगैरे लावली. इतकं तोंड वगैरे खूपच विचित्र विचित्र झालं होतं, फोड्या वगैरे आल्या होत्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना, मी मेकअप केलता त्यामुळे थोडं माझ्या चेहऱ्यावर हे झालं होतं. आणि कोण कोण असं मोठी फॅरन लावली वापरायच्या ऐवजी दहावाली कोण वापरतं? मी तर दहावालीच वापरते. मोठी फॅरन लावली मला नाही आवडत बाबा अजिबात. कशी वाटते तुम्हाला? आणि दुसरी गोष्ट, सकाळ सकाळ आंघोळ केल्यावर मेकअप केल्यावर कुणाला फ्रेश एकदम वाटत असं. आंघोळ करून आपण झटपट तसेच केस वगैरे आवरून स्वयंपाकाला लागतो, पण तसं काही नाही.
गप गप प्रांजल.
मी मस्त आंघोळ वगैरे केली, फॅरन लावली लावली. त्यानंतर आमची प्रांजल बघा गोदडीचं पाणी नितळतंय तर कशी खेळते प्रांजल, अशी लेकरं त्रास देतात विशेष नाही. म्हणलं चला आज आपली स्कूटी पुसूया. खूप दिवसानंतर म्हणलं स्कूटी पुसायची वेळ आली. मला खूप कंटाळा येतो, कारण दररोज करडं त्याच्यावर नाचतात आणि दररोज तितकीच घाण होते, दररोजच कुठं पुसावं. म्हणून मग मी काय केलं, तसंच पुसून वगैरे घेतलं. सासऱ्यांनी दूध आणलं होतं, दूध तापवायचं नियोजन केलं. दुधात जास्तीत जास्त पाणी का टाकता बरं तुम्ही?
आई दूध का टापाय ठेवलं होतं?
नका टाकत जाऊ. दूध मस्त घटमुट असलं की चहामध्ये थोडं जरी दूध टाकलं तरी कलर येतो चहाला.
बरं.
आणि आमचं दूध घरचं असतं, म्हणजेच आम्ही दुसऱ्यांकडून घेतो पण घरचंच असतं ते दूध, डेअरीतलं दूध नसतं.
हा. कोणा कोणाला चहा प्यायचा?
डेअरीतलं दूध घेतलं का ते तसंच. त्याच्यानंतर मी चहाची तयारी केली झटपट. आणि चहाची तयारी करता करता कुणा कुणाचं बाबा दूध किंवा चहा सांडतो, माझं असंच झालं. मला वाटलं दूध उतू नाही जाणार, पण शंभर टक्के उतू गेलं. त्याच्यानंतर इतकं बेकार मला वाटलं, कारण का साफ केला होता गॅस आणि त्यातच दूध उतू गेलं की असं टेन्शन आलं मला. म्हणलं अरे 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 काय करायचं होतं काय ना काय कुठं नाही. मग पूर्ण दूध उतू गेल्यावर मी तर परत अजून थोडं त्यातलं टाकलं. बघा उतू जाता जाता मग त्यातलं थोडं टाकलं, मग दूध कमी लागलं. बाबा हो का, असं टेन्शन आलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. चहा घटमुट केला मस्त असा, बघा चहा किती छान झालेला आहे. चायपत्ती खूप छान वापरतो आम्ही, तुम्हीही वापरत जावं छान, कारण काय एकदा सकाळ सकाळी कडक जर चहा घेतला तर दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. चहा वगैरे घेऊन झाल्यावर म्हणलं चला आपण आता मस्त आता मजेशीर निघूया, कारण आपल्याला जायचं होतं कपड्याच्या दुकानात. लय वेळ बसू शकत नव्हते म्हणून गरम मस्त ठोस वगैरे घेतली आणि बाहेर बसलो. प्रांजलला म्हणलं चल ठोस खायला, प्रांजल तर काही येत नव्हती, ती खेळायच्याच नादात होती, कारण तिला येऊन जाऊन लागते दुधाची बाटली.
मरा पटकन उलटून पडले का वरून सुद्धा टाकी मी तुला.
बसलो वगैरे, ती सांगत होती ही अशी ती तशी ही अशी, तिला शेळं वगैरे खूप आवडतात. मैत्रिणींना कुणा कुणाचं असं आहे, केस खूप मोठी होत्यात पण कंटिन्यू गळत राहतात, केसांना वाढ भरपूर आहे पण गळत राहतात. जर त्याच्यासाठी काय पर्याय असेल तर कमेंटमध्ये नक्की शंभर टक्के सांगा की बाबा काय प्रॉब्लेम आणि काय नाही. माझं केस वाढ भरपूर आहे पण गळत्यात. त्याच्यानंतर प्रांजलला म्हणलं बाय प्रांजल, निघते मी आता, मला जायचं आहे दुकानावर, कारण खूप लेट झालं होतं म्हणून मी दुकानावर निघाले होते.
बाय.
गाडी वगैरे पुसून घेतली सगळी चकाचक आणि निघाले. तोपर्यंत कळणाने काय नाचले नाही. दुकानात आल्यावर बघा अशी तयारी असते, सडा वगैरे मारावा लागतो, म्हणजे थोडक्यात पाणी वगैरे झाडून झुडून. आणि माझी परी तिथं तर थांबलेली. परी कशी दिसती, छान दिसते का? झाडून वगैरे मारून झाल्यावर दुकान पूर्ण ब दाखवते, पूर्ण तयारी वगैरे करायची होती. स्टॅच्यू वगैरे बाहेर लावायचा होता. आपलं छोटंच दुकान आहे गरिबाचं, पण खूप छान आहे. प्रत्येक जणाला प्रश्न पडतो शुभांगी ताई चारशे रुपये घेते, पण त्याच्या मागं मेहनत किती असते हे तुम्हाला काय सांगू. हे असे नंबर वगैरे लिहून ठेवावं लागतात, व्यवस्थित एडिटिंग वगैरे करावं लागते. दररोज उठले की तेच. आणि ही आपली उधारची दुकान म्हणलं उधार असणारच, कारण का आपल्याला जर कस्टमरची गरज असेल तर थोडं का होईना कस्टमरवर विश्वास ठेवून उधार तर द्यावाच लागतो. मग व्हिडिओची लिहिण्याचं कारण, कारण का मला व्हिडिओ शूट करायचं होतं आणि त्याच्यानंतर मला ब्लॉगही करायचा होता, त्यामुळं मी व्हिडिओची तयारी करत होते, नंबर लिहून घेत होते. घरी आले, घरी येऊन मसाले भात केला. मला वाटलं सासूबाई करतील, पण सासूबाईंनी नाही केला. मग मी घरी आले, मस्त गरम गरम मसाले भात तयार क-, करायला घेतला. गरम गरम मसाले भात करून घेतल्यावर म्हणलं आता खायचा, आणि आपल्याला करायचं होतं प्रँक कॉल. तुम्हाला नक्कीच सांगणार प्रँक कॉल कोणासोबत होतं करायचा होता. आणि त्याच्यानंतर आमची इथं मंदिरात जेवायला बोलवलं होतं माझ्या चुलत सासऱ्यांनी. आमची प्रांजल गेली होती, प्रांजलने मस्त अशी लापसी आणली होती आणि येऊन मग पोटभर जेवून आली. घरी आल्यावर बघा हातात त्या तशा पट्ट्या आणि काय ती पावडर आणि ती काय मस्ती मला मला दाखवत होती वाकडे, लावू का म्हणत होती तुझ्या गालाला, लावू का लावू का, नको म्हणलं तरी येत होती माया पुढं अशी पोरगी.
तुला खायचं भात?
तेवढ्यात आमचा मजा मस्करी करता करता आमचा शिजला होता भात. म्हणलं चला आता भातच खायचा आहे आपल्याला, कारण का मला खूप आवडतो भात.
हम्म.
कोणा कोणाला आवडतो काय माहिती.
कुठून?
भात खाऊन खाऊन तर तरी तब्येत झाली. त्याच्यानंतर घेतलं लोणचं, त्याच्यानंतर घेतलं ताट, मस्त असं मीठ वगैरे कंटिन्यू मीठ लागतं मला जेवताना, पण मिठाशिवाय तर नाही जमत आपल्याला, कारण आपण जेवणात टाकताना कमीच मीठ टाकतो.
हम्म. माझ्या सासूबाईचे काय आई जरा नीट ताट मांडत जावा ना हो.
कुणा कुणा जेवता जेवण बनवायच्या टायमाला भाजी खरट होते, नक्की सांगा बरं का ताईंनो.
कसे मांडलेत ते ताट बरं,
आणि दुसरी गोष्ट, ह्या ब्लॉगमध्ये विशेष असं कारण आहे की कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ बघतं ते कमेंट करून सांगणार आहेत मला.
निघता निघत नाही ते. आता पप्पाला ते शिरा घ्यायचा का तुम्हाला?
जेवढे जेवढे सांगतील मला कुठून व्हिडिओ बघतात काय बघतात, आणि जे जे कमेंट करतील त्या कमेंटचं असं ब्लॉगमधून तुम्हाला उत्तर भेटेल.
आणि उत्तर भेटलं की मी शंभर टक्के नाव घेऊन तुम्हाला उत्तर देणार. त्यानंतर आमचं चाललं होतं प्रँक कॉलची तयारी, स्टँड वगैरे घेतलं. हे लोकेशन माझं डेलीचे व्हिडिओचं लोकेशन आहे, कारण का सगळ्यांना जे ॲडव्हर्टाईज बनवून देते मी त्या प्रँक कॉलची तयारी करता करता तसंच म्हणलं चला नमस्कार मैत्रिणींनो म्हणत होते, पण त्यातच माझं काय झालं, दोन तीन शब्द चुकायचे, परत एकदा यायचे, कारण का प्रांजल आमची मधी मधी करत होती. तसंच बोलता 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 म्हणलं परत चुकायचे, कारण का प्रँक कॉल करायचा होता आपल्याला काजल ताईला, आणि काजल ताईने एकदा कॉल उचलला होता, पण जो मुद्दा होता तो मांडायचा सोडून डायरेक्ट मी तिचं नावच घेतलं, कारण का आपल्याला नाव नव्हतं सांगायचं. आणि डेली आपले प्रँक कॉल येत राहणार आहे यूट्यूब फेसबुकवर, सगळ्यांनी प्रँक कॉल बघायचे, आवडले की लाईक कमेंट शेअर. आणि दुसरी गोष्ट कमेंट करताना की सांगायचं ताई ह्याच्यावर प्रँक कॉल कर, त्याच्यावर प्रँक कॉल कर, शंभर टक्के मी त्याच्यावर प्रँक कॉल करत राहणार. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे काय नाही शंभर टक्के बोलत राहणार. प्रँक कॉलमध्ये मी काय झालं, बोलता बोलता एवढं खूप बोलणं झालं आणि तसंच मी प्रँक कॉल चालू ठेवला म्हणून मी काजलताईसोबत बोलत होते. खूप आमचं छान विषय म्हणजे चर्चा झाली, कारण का ता काजलताईला मी सांगितलं होतं ताई तुमची परिस्थिती खूप गरीब आहे असं तसं ह्याच्या विषयावर झालं. कुणी कुणाच्या परिस्थितीवरून माणसाला टार्गेट करत नका जाऊ. आणि प्रमाण खूप वाढलंय की बाबा समोरचा माणूस गरीब असेल तर त्याला त्याला ट्रोल वगैरे करतात, आणि जी मा जी मुलगी श्रीमंत असेल किंवा छोटे कपडे वगैरे घालून करत असेल तर तिला उचलून धरतात, आणि जी मुलगी अंग झाकून व्हिडिओ वगैरे काढत असेल तर त्या मुलगी लगेच हे करतात.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे सौ नमस्कार मैत्रिणींनो, प्रांजल ओके प्रांजल कलेक्शनची.
त्याच्यानंतर मी कपडे वगैरे धुतली, वाळू वगैरे घातली आणि भांडी वगैरे बघताना घासून वगैरे बाहेर ठेवली होती. तेवढे सासू सासरे सगळे शेतात होते.
कस असं
आणि आमची प्रांजल बघा अशीच घरात राडा करते, एकही दिवस असा नाही की तिने काय राडा केला नाही आणि आम्ही काही तिला बोललो नाही.
मला येत नाही ना, चल शिकव मला. चल चल ना.
स्टँड घेऊन तिथं थांबली होती, कारण ती पण व्हिडिओ बनवायचं शिकत होती ना, कारण का आजूची नाजूच्या बायकोच्या नंतर शंभर टक्के आमची पोरगी पण रील स्टारच होणार, कारण तिला खूप व्हिडिओची आवड आहे.
कसं इकडे येऊन दाखव इकडे. कसं तसं नाही खुरपत. कसं सांग ना तू.
त्यानंतर मग निघाली, मला कशी बघती बघा ना, काहीतरी बोलती लई येड्यासारखी.
नको बाय, मी नाही येत, तुम्ही तुम्हीच जावा खुरपायला.
बघितलं का बघितलं का काय कळतं का तिला?
नको ना, चालले मी आता, चालले फिरायला,
<laughs> मग असंच करता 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 गेली परत व्हिडिओ कर, गपचूप काहीतरी लपून ठेवलेलं होतं, परत आली बघती बघा कशी काढते बघितलं ना, तेवढा राडा करते घरात, दररोजचाच हे राडा, कुणा कुणाचे पोरं असे राडा करतात.
जाणार आहे तुला सोडून. काय घरात राडा केलाय प्रांजल, अक्कल बिकल हाय का
<laughs> तेवढ्यात तिने बावली काढली, तिच्या बावलीला नव्हतं मुंडकं आणि हातही नव्हता.
बाई? प्रांजलच्या भावलीचा हात तुटला.
म्हणलं चला जाऊ द्या आता, हात नाही मुंडकं नाही. मग मी कुणी नेलं तर मला म्हणली बप्प्याने नेलं.
मला नाही माहित बाई कुठं आहे, बाईला विचार. बाप्याने मुंडका
म्हणलं बर, आमचा बप्प्या असं दररोज लुस्कान करतो बरं का.
भावलीचा मुंडका
आमची प्रांजल रडत होती, म्हणलं थांब बप्प्याला हाणू आपण, थांब. तो कशाचा गावतोय हाणताना, कुणा कुणाचं कुत्रं असं पाळत ठेवलेलं लुस्कान करतं.
बाप्याने नेलं पिल्लू. बघ बाई काय म्हणते.
आमचं तर करतं बाबा शंभर टक्के, कुणाचं बूट आणतंय तर कुणाचे कान खातंय तर कुणाचं काय करतंय, वैताग आणलेला आहे आम्हाला.
पिल्लू बाय, पिल्लू बाय, इकडे बघा, बाय
मग चला प्रांजलला म्हणलं बाय करू, बा बाय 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 करता करता प्रांजल पण म्हणली बाय बाय.
नाही करत बाय.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणसाल शुभांगीताई घरात घरी होती तर ट्रकमध्ये कशी काय गेली?
बरं बरं बाय.
ट्रकमध्ये जाण्याचं कारण एवढंच, थोडे किरकोळ वाद झाले होते, सगळ्यांच्याच होत असतात. मग त्या वादाच्या ह्याच्यातून मी गेले नगरला. नगरला गेल्यानंतर होती ट्रक आमची आणि ट्रकमधून मी गेले होते खाली करायला. खाली करायला गेल्यावर आमच्या ट्रकची अवस्था बघा कशी. पहिल्यांदाच बारा टायरमध्ये मी बसले होते घेतल्यापासून. मला वाटलं खूप छान असेल आतमधून, पण खरंच नव्हती. शो वगैरे काय नव्हता, ब्रेड वगैरे काहीच काहीच नव्हतं. कसे ते गाडी मालक गाडी सांभाळत होते काय माहिती. गाडीची एवढी घाण अवस्था असून गाडी त्यांनी काहीच करत नव्हते. मग तसंच बसले. माझा अवतार बघा कसं झालं. गाडीवर असलं की असंच असतं बरं का, कारण का ड्रायव्हरची बायको आहे म्हणून मी गाडीवर जाते, मला माहिती आहे. आणि ह्या नुसत्याच नावाला ज्या ड्रायव्हिंगवर म्हणतात ना, त्यांना काय माहीत काय असतं. राहून दाखवा म्हणा दोन दोन दिवस पारोसा.
तर मित्रांनो, गाडी एकदाची खाली झाली, निघालो आता आम्ही भुर्र नगरला.
त्यानंतर आजूचं चाललं होतं मोबाईल उचलून. आजूला विचारत होते काय आहे काय नाही.
नगरला जाऊन आता काय आहे, गाडीचं काम बिम करायचं, गाडीची पूजा वगैरे करायची, धुम धडाक्यात करायची बरं का पूजा बिजा.
ते काही नाही बाबा, काय बसलोय बाबा मी निवांत मोबाईल उचलत वगैरे. खूप दिवसानं गाडीतला ब्लॉक आलेला आहे आणि तुम्ही बघचान आणि शेअर पण करचान, पण ह्यातून मला काय सांगचान आणि काय नाही मला कळनच तुम्ही ब्लॉकमधून.
<laughs> माणसाचा अवतार पहा, तरी पण पुरी पाठवायची हाऊस जात नाही असा अवतार होऊन पण.
कारण का बघा ही अशी अवस्था आहे. आणि लोकेशन वगैरे बघून आम्हाला जायचं होतं घरी, कारण आमची झाली होती गाडी खाली. आम्ही नगरला जाणार होतो आणि नगरहून मग दुसरे उद्योग करायचे होते आम्हाला.
मग तेच ना, बायांना काही काम नाही, ह्याला काही काम नाही.
ते तुम्हाला नक्कीच कळणार आहे काय उद्योग आहेत आणि काय नाही. गाडी परत दुसऱ्या ब्लॉकमध्ये.
चला मग निघू आता.
त्याच्यानंतर मग आजू म्हणे पिंकी अगं शीट पण मोडलेलं आहे.
बंग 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 बंग.
म्हणलं, काय माहिती तो.
नाही, राहून दे मग मेसेज यायचा.
मी काय म्हणलं फावडीचा मेसेज यायचा आहे, त्यामुळं फक्त किरण भाऊ एक क्वार्टर पेले म्हणायचं.
हे काय हे काय ब्लॉग आहे काय? नाही.
मित्रांनो, ब्लॉग इथंच संपला. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. हा ब्लॉग आपला यूट्यूबला पण पडणार आहे आणि फेसबुकला पण पडणार आहे आणि इंस्टाग्रामला पण पडणार आहे.
स्टोरी लावली का
तुम्हाला ब्लॉग आवडणच शंभर टक्के माहिती आहे.
ब्लॉग?
आपली ही एस पार्किंग आहे, ज्यांना कुणाला गाड्या लावायच्या असतील तर इथं लावू शकता, एकदम मस्त. आणि त्याच्यानंतर चाललो आम्ही घरी.